अं, काय बोला सर?
मी विभागीय निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भुसावळ, सुजित कपाटे. येत्या विधानसभा सार्वजनिक निवडणुका आचारसंहितेच्या अनुषंगाने विभागीय निरीक्षक भुसावळ यांनी खूप मोठी धडक कारवाई एक महिन्याच्या आत केलेली आहे. यामध्ये राज्य उत्पादन शुल्क भुसावळ यांनी सदुसष्ट वारस गुन्हे नोंदवले आहे. त्याच्यामध्ये पाच वाहनं पकडण्यात आलेले आहे, ज्यातनं अवैधरित्या दारूची वाहतूक होतात आणि टोटल ह्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये पंचवीस लाखाचा सरासरी मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये अजून सांगायची गोष्ट म्हणजे प्रत्येक अनुज्ञप्ती लायसन्सी आहे त्याच्यावर कडी नजर ठेवण्याकरता सी सी टी व्ही कॅमेरे ठेवण्यात आलेले आहे. त्यांचा रोजचा मद्याचा विक्रीचा सेल घेतला जातो. तसंच याच्यानंतर पूर्ण विभागामध्ये म्हणजे जे मतदारसंघ येता भुसावळ मतदारसंघ, नंतर मुक्ताईनगर मतदारसंघ आणि रावेर मतदारसंघ याच्यामध्ये ह्या कारवाई करण्यात आलेल्या आहे. ह्या कारवायामध्ये अवैध दारू निर्मिती, वितरण आणि सेवन याच्यावर अंकुश ठेवण्यात आलेला आहे व जे धाबे आहे ज्याच्यावर अवैधरित्या दाब दारू पिली जाते त्या ठिकाणी पण गुन्हे नोंदवण्यात आलेले आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर सांगायची ठरली तर आपल्याला तापी पूर्णा काठावर काही बेट आहे ज्याच्या ज्या ठिकाणी अवैध गावठी दारूच्या भट्ट्या चालतात, त्या ठिकाणी आमच्या पथकाने जाऊन होडीने जाऊन आतमध्ये त्या भट्ट्या नेस्तनाबूत करून भुईसपाट केलेल्या आहे आणि तिथे वारस गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मतदारसंघाला लागून मध्य प्रदेशची बॉर्डर येते, त्याच्यामध्ये आम्ही ठिकठिकाणी सीमा तपासणी नाके लावलेले आहे. त्याच्यामध्ये चोरवडला एक नाका लावलेला आहे, एक नाका पूर्णाडला लावलेला आहे आणि एक नाका जो आहे तो पालला लावलेला आहे. ह्या ठिकाणी अधिकारी व कर्मचारी तैनात आहे. सुमारे पाचशे गाड्यांची वाहनं तिथे रोज तपासली जातात. तसंच एक विशेष पथक ठेवण्यात आलेले आहे जे रात्रीला ह्या सगळ्या विभागात गस्त घालण्यात येते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एम पीच्या लोकांबरोबर म्हणजे एम पी अबकारी बरोबर आम्ही संयुक्त कारवाई, जे वारलीपाडा वगैरे जे सीमालगत गाव आहे त्याच्यामध्ये जाऊन अवैध गावठी दारूवर कारवाई करण्यात आलेली आहे. अशी उल्लेखनीय कामगिरी आमच्याकडनं आज पण चालू आहे, निवडणुकीच्या अनुषंगाने यापुढे पण चालू राहील.
अजून सर टोटल किती कारवाया केल्या आपण?
आत्तापर्यंत टोटल आचारसंहिता लागून एक महिना झालेला आज पूर्ण, तर त्याच्यामध्ये सदुसष्ट वारेस गुन्ह्याची नोंद आमच्या विभागाकडनं, भुसावळ विभागाकडनं करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पाच दुचाकी वाहनं पकडण्यात आलेले आहे व एकूण मुद्देमालाची किंमत पंचवीस लाख एवढी झालेली आहे.
आणि गुन्हेगार किती पकडले सर?
सदुसष्ट गुन्हेगार पकडण्यात आलेले आहे.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे?
त्यांच्यावर वारस गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, ही जी कारवाई केली त्यामध्ये आपल्या पथकांचे नाव काय काय, कोण कर्मचारी होते?
यामध्ये ॲक्च्युली आमचे अ, ना- अ, जळगाव जिल्ह्याचे जे अधीक्षक आहे माननीय डॉक्टर विठ्ठल भोकन सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः निरीक्षक भुसावळ सुजित कपाटे, आमचे दुय्यम निरीक्षक रविकिरण सोनवणे, तसेच आमचे सहाय्यक दुय्यम निरीक्षक बाविस्कर साहेब, तसेच आमचे जवान वर्गातले अजय, नंतर अ, गावंडे, नंतर नंदू नवनावरे, नंतर अ, माळी, सत्यम माळी व सरिता चव्हाण लेडीज कॉन्स्टेबल ह्या सगळ्यांनी या कारवाईमध्ये सहभागी झालेले होते.